Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार पी.एन.पाटील यांचे निधन, काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आमदार पी.एन.पाटील रविवार 19 मे रोजी सकाळी बाथरूममध्ये पडल्याने त्यांच्या हाताला व डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना तातडीने कोल्हापुरातील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. त्यांच्या डोक्यावर तातडीने शस्त्रक्रियाही करण्यात आली होती. आमदार पी.एन.पाटील यांची प्रकृती गंभीर पण स्थिर होती. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात कृत्रिम श्वासोच्छवास आणि संपूर्ण जीवरक्षक यंत्रणेद्वारे उपचार सुरू होते. त्यांच्या प्रकृतीविषयी विविध मंदिरात प्रार्थना करण्यात येत होत्या. मात्र आज गुरुवार 23 मे रोजी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा ढाण्या वाघ अशी प्रतिमा असलेले, सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड बनलेले नेते आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ पी.एन.पाटील, वय 71, मूळ गाव सडोली खालसा, तालुका करवीर, सध्या राहणार राजारामपुरी, कोल्हापूर. त्यांचे अशा अचानक जाण्याने त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात मुलगा राजेश, राहुल, विवाहित मुलगी टीना व बहीण दमयंती मोहिते यांच्यासह मोठा परिवार आहे. अंत्यविधी सडोली खालसा येथे 11 वाजता होणार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.